मित्र हो, नमस्कार. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात फक्त आणि फक्त बिबट्याची चर्चा होते आहे. महाभारतात गीता सांगताना कृष्ण जसं म्हणाला होता, जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त मीच आहे, तसंच जणू काही ह्या बिबट्याचं चाललेलं आहे. महाराष्ट्रातला सगळा भूगोल त्याने तुडवलेला आहे, बहुतेक गावं तुडवलेली आहेत आणि माणसाच्या जीवनामध्ये त्याने प्रचंड अस्वस्थता निर्माण केलेली आहे आणि प्रत्येकजण भीतीच्या छायेखाली जगतो आहे. हा बिबट्या नेमका कुठे येईल याचा अंदाजसुद्धा कोणी बांधू शकत नाही, कारण तो फ्लॅटमध्ये जातो, तो किचनमध्ये जातो, तो काही दिवसापूर्वी नाशिकच्या एका हॉटेलमध्ये पण गेला होता, तो बागेत पण जातो, तो गोट्यात पण जातो, तो बागेत जातो, तो शाळेच्या भोवती फिरतो, तो कुठेही फिरतो. अर्थात आपण ज्यांना किचन, बाग, हॉटेल म्हणतो ते बिबट्याला काही कळत नाही. त्याला ना हॉटेल माहीत, ना किचन माहीत, ना वन रूम किचन माहीत, ना फ्लॅट माहीत, ना बंगला माहीत. तो त्याच ठिकाणी जातो जिथे त्याच्या जगण्यासाठी कोणतं ना कोणतं भक्ष्य दिसत राहतं. मग ते माणसापासून कुत्र्या मांजरापर्यंत कोणतेही असू शकतं, मोठी जनावरंसुद्धा असू शकतात. आणि तो या भक्ष्याच्या शोधात, त्याच्या वासाच्या शोधात त्याला जिथे वाटेल की आपल्याला जगण्याचं साधन मिळणार आहे तिथे तो जातो. सुरुवातीला असं वाटत होतं की फॉरेस्ट खात्याने काही ठिकाणी पिंजरे लावले, काही ठिकाणी अजून काहीतरी केलं, बिबटे पकडले, आता बिबटे येणार नाही आहेत. कदाचित या बिबट्याने देवेंद्र फडणवीसांचे ते ऐतिहासिक वाक्य कदाचित ऐकलं असेल. ते वाक्य म्हणजे मी येणार, मी पुन्हा येणार. तसंच बिबट्याचं चालू आहे. तो पुन्हा पुन्हा येतो, कोणत्याही क्षणी येतो, कारण त्याचा आणि घड्याळाचा काही संबंध नाही आहे, त्याचा आणि जगण्याचा संबंध आहे. हे बिबटे आपल्या वसाहतीमध्ये म्हणजे माणसाच्या वसाहतीमध्ये येण्याचं बंद करतील की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. किंबहुना माणसाच्या वसाहतीत ते सतत येतच राहणार आहे, कारण जी वसाहत आज आपण माणसांची म्हणतो ती कोण्या एकेकाळी वन्य प्राण्यांची होती, बिबट्याची होती, वाघाची होती, सिंहाची होती. ते जंगल होतं, ते झाडं झुडपं होते आणि त्या झाडाझुडपात ह्या सर्वांना जगण्यासाठीची साधनं पण होते.
माणसाने पहिल्यांदा शेतीचा शोध लावला तो जंगल तोडून, कारण जंगल तोडल्याशिवाय शेतीच तयार होणार नव्हती. जास्त शेती पाहिजे म्हणून तो जास्त जंगलं तोडायला लागला. अजून जास्त शेती पाहिजे, शेती सम्राट व्हायचं आहे म्हणून तो अजून जंगलं तोडायला लागला. शेती पठारी प्रदेश वाढत वाढत गेला, डोंगर सपाट होत गेले आणि जंगलं तिथली झाडं कोलमडत गेले, जे या प्राण्यांचं आश्रयस्थान होते. निसर्गाने रचनाच अशी केली होती की या हिंस्र प्राण्यांना ते ज्या जंगलात आहेत तिथेच त्यांचा जन्म, मृत्यू आणि मरण होईल अशी ती एक नैसर्गिक व्यवस्था होती, निसर्गाची साखळी होती. त्यामुळे हे सगळे हिंस्र प्राणी जंगलातल्या जंगलातच राहून आपले जगण्याचं साधन शोधायचे. मग ते साधन ससा पण होतं, उंदीर पण होतं, घुस पण होतं, हरिण पण होतं. आणि हे त्यांच्या जगण्याचं साधन असल्यामुळं स्वाभाविकपणे निसर्गाचा एक तोल पण सांभाळला जात होता. कोणता एक जीव मोठ्या प्रमाणात जन्माला येऊन तो निसर्गाच्या विरुद्ध जाणार नाही अशी ती व्यवस्था होती. आता बिबट्यांची आणि अन्य हिंस्त्र प्राण्यांची घरच माणसाने उद्ध्वस्त केले असतील. ज्या जंगलात ते राहत होते ते जंगल तोडण्याची स्पर्धा आता अजून तीव्र झालेली आहे. नव्या भांडवलशाहीने एक नवीन सिद्धांत मांडलेला आहे की पृथ्वीच्या पाठीवर जेवढी काही संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे ती फक्त जल, जंगल आणि जमीन याच्यामध्येच आहे. म्हणून कितीतरी वर्षापासून भांडवलशाहीने जंगलावर कुऱ्हाड चालवायला सुरुवात केलेली आहे. ते कुऱ्हाड चालवल्यामुळं लाकडातून उत्पन्न मिळतं. जंगलं तुटली की तिथल्या जमिनीच्या पोटातून वेगळी वेगळी खनिजं मिळतात. मग ते ॲल्युमिनियम असेल, मग ते लोखंड असेल, ते अजून काहीतरी असेल. ही सगळी जमिनीच्या पोटात लपलेली आणि त्या जमिनीवर जंगलाचं आवरण असलेली ह्या सगळ्या गोष्टी भांडवलशाहीने तोडायला सुरुवात केलेली आहे. स्वाभाविकपणे या जंगलामध्ये जगणाऱ्या असंख्य जीवांच्या समोर आता प्रश्न तयार झालेला आहे, आता जायचं कुठे, राहायचं कुठे आणि खायचं काय? आपल्या लक्षात येत नाही, जंगलातलं एक वडाचं झाड तुटलं की त्या झाडावर किमान 100 ते 2 जीव जगत असतात. त्याच्यावर मुंगी असते, त्याच्यावर मधमाशी असते, त्याच्यावर गिधाडं असतात, त्याच्यावर घारी असतात, त्याच्यावर कावळे असतात, त्याच्यावर कबुतरी असतात, त्याच्यावर साप असतात, अजून काही काहीतरी असतं. एक झाड जेव्हा कोलमडतं तेव्हा स्वाभाविकपणे ही त्या झाडावर राहणाऱ्या सगळ्या जीवांची व्यवस्थाच कोलमडून पडते आणि ते स्वैरभैर व्हायला लागतात.
जिथे मिळेल तिथे ते जगण्याच्या शोधात जातात. काही ठिकाणी जगण्याची साधनं मिळतात, काही ठिकाणी मिळत नाहीत, ते मरून जातात प्रवासामध्ये. पाण्याचं असंच झालेलं आहे, हवेचं असंच झालेलं आहे. त्यामुळं जल, जंगल, जमीन ह्याच्यामध्ये लपलेली नैसर्गिक साधन संपत्ती ओरबडण्याचा जो समाजाचा प्रयत्न चालू आहे त्याचा परिणाम म्हणजे माणसाशिवाय अनेक जीवांनी आपली घरटी गमावलेली आहेत, आपल्या गुहा गमावलेल्या आहेत, आपली अन्नाची साधनं गमावलेली आहेत. मग आता प्रश्न पडतो की ह्या बिबट्याने जायचं कुठे? जर त्याचं घरच नष्ट झालं असेल, जंगल नष्ट झालं असेल, तिथली जगण्याची साधनं नष्ट झाली असतील तर बिबट्याने जायचं कुठे? मग सरकार वेड्यासारखा विचार करतं, 1 कोटी शेळ्या जंगलात नेऊन सोडायच्या का? मग त्या संपल्यानंतर काय करायचं? अजून 1 कोटी. आणि ह्या शेळ्या सोडण्यासाठी तरी जंगल कुठं आहे? आणि ते बिबट्याच खाईल असं कशावरून? अन्य प्राणी पण खातील ना, लांडगा खाईल, चित्ता खाईल. वाघ सिंह आपल्याकडे नाही आहेत, कारण तेही याच प्रोसेसमधून सगळे अस्त झालेले आहेत आणि चुकून आता बिबट्यासारखा प्राणी आपल्याकडे उरलेला आहे. बिबट्याला किती दिवस पिंजऱ्यात पकडणार? बिबट्याला किती दिवस कृत्रिम जंगलामध्ये सोडणार? बिबट्याला किती दिवस खोट्या गोळ्या घालून तुम्ही लपवणार? कारण बिबट्यालाही माणसाप्रमाणे जगायचंच आहे आणि माणसाला पण जगायचं आहे. आणि माणसाला असं वाटतं की आपल्याला जगायचं असेल तर आपल्या गावात, शेतात, पानवट्यावर येणारा बिबट्या थांबला पाहिजे. आणि बिबट्याला असं वाटतं आपल्याला जर जगायचं असेल, जगण्याचा हक्क माझा पण आहे आणि तो जगण्याचा हक्क भागवायचा असेल तर आपल्याला माणसांच्या गावात जाऊन तिथलं भक्ष्य खाल्ल्याशिवाय आपले श्वास चालणारच नाहीत. ही माणूस आणि बिबट्या ह्याच्यामध्ये चाललेली एक जगण्याची तीव्र लढाई आहे. त्या लढाईकडे आपण गांभीर्याने बघत नाही. माणसाला वाटतं आपणच जगायला पाहिजे आणि आपल्या जगण्याच्या आड येणारे सगळे खलास व्हायला पाहिजेत. कदाचित बिबट्याला पण असंच वाटत असेल, ते कोणी समजून घेत नाही. या प्रश्नावर जर उत्तर शोधायचं असेल तर निसर्गाचा समतोल कसा साधेल याचा विचार प्रत्येक माणसाने करायला पाहिजे. आणि केवळ बिबट्या म्हणजेच निसर्ग नाही आहे. निसर्ग इतका प्रचंड आहे, तो खाल वर, जमिनीखाली, अंतराळात सगळीकडे तो पसरलेला आहे. माणूस जोपर्यंत त्याच्यावर चोची मारेल, माणूस जोपर्यंत त्याच्यावर आघात करेल, तोपर्यंत निसर्गाचा समतोल ढासळत जाणार आहे. आणि आज चित्ते आला, कुणी सांगावं उद्या सगळे जंगलातले नागसापच गावात शिरतील. कुणी सांगावं सगळे लांडगे शिरतील. हत्ती तर आत्ता शिरतायतच, कोल्हे शिरतायत.
ग्रामीण भागात शेतामध्ये सापाच्या सगळ्या जाती शिरतायत, मुंगूस शिरतायत, कारण त्यांचं वास्तव्याचं ठिकाण माणसाने हाणून पाडलेलं आहे, ते आपल्या स्वार्थासाठी वापरलेलं आहे. आणि प्रत्येक जीवामध्ये जगणं हा सर्वात मोठा स्वार्थ असतो. मुंगीलासुद्धा मरावंसं वाटत नाही, हत्तीलासुद्धा मरावंसं वाटत नाही आणि माणसालासुद्धा मरावं वाटत नाही. ही जगण्याची जी आस असते ती एकामेकाच्या विरोधात येता कामा नये. तसं झालं तर बिबट्या माणसांच्या जगात येतो. मला वाटतं बिबट्या येण्याचं कधी थांबणार हे फक्त आणि फक्त माणसाच्या हातात आहे. तुम्ही आमच्या जगात येऊ नका असं त्याला सांगू शकतो, पण त्याने जायचं कुठे याचं उत्तर आपल्याकडे नाही. त्याने खायचं कसं, त्याने जगायचं कसं याचं उत्तर आपल्याकडे नाही. बिबट्या जे क्रूरपणे करतो त्याचं कोणीही समर्थन करू नये, कारण आपण माणसं आहोत. माणूस मेल्याच आपल्याला दुःख होतं हे स्वाभाविक आहे, पण अन्न अन्न म्हणून मरण पावत असलेल्या बिबट्याच्या मरणाचा आपण कधी विचार केला तर तो पण करायला शिकला पाहिजे. यातूनच कदाचित निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आपण एक पाऊल टाकू शकू असं मला वाटतं. धन्यवाद.